पक्षाचे राक्षी पक्षाच्या लोकांनी, ते एकदम चुकीचं आहे. सत्यम पाटील साहेब यावल नगरपालिकेला आहेत तर नगरपालिका चालते, नाही तर यावल नगरपालिका चालणार नाही. कारण की तिथे कोणताच अधिकारी थांबत नाही. कारण की राजकीय पुढारी जेवढी बी आहे, हे सर्व अधिकारी लोकांना एकदम परेशान करून ठेवलेलं आहे. आमच्या यावल नगरपालिकेला 2 महिन्यामध्ये कमीत कमी 5-10
आता त्यांना हे जो वर्णन केलंय सर, आता हे पोलीस स्टेशनमध्ये एक सत्यता पडताना तिच्यात आहे सर.
असं आहे.
की हे त्यांना जाणून बुजून तिच्यात टाकलं सत्यम पाटीलचं नाव.
काहीच त्यांचा रोल नाही आहे.
हे आपसात मिटल्यानंतर.
आणि 2 वर्षामध्ये यावल शहरातले बेरोजगार कार्यकर्ते म्हणजे असे गरीब पोरं बिचारे, यांना 2 वर्षामध्ये कमीत कमी 20-25, रिकामे त्यांनी लावलेले फिल्टर हाऊसवर, वॉटर सप्लायमध्ये.
40 ते 50 पोरं रिकामं फिरणारे
शाळा शिकतात साहेब दोन तीन पोरं.
हे कॉलेज करताय दोन तीन पोरं.
आणि एका तक्रार साहेबांच्या विरोधात.
सत्यम पाटील साहेबांचे काही विषय नाही, उलट सत्यम पाटील साहेब आहेत तर यावल नगरपालिका चालते, नाही तर.